शेतीला मजूर मिळत नाहीत म्हणून शेतकरी हतबल झालेत. 500-700 रुपये रोज देऊन सुद्धा शेतावर कोणी कामाला यायला तयार नाही. पण पांगरा शिंदे, हिंगोलीच्या पांगरा शिंदे एक अशी घटना घडली की त्यांनी जो पाळीव कुत्रा आहे रॉकी नावाचा, त्यांना अक्षरशः एका शेतमजुराचं दिवसभर काम केलं आणि हा सगळीकडे कौतुकाचा विषय ठरलाय. त्याचे व्हिडिओ जे आहेत ते सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी त्याचं कौतुक केलंय. नेमका हा सगळा काय प्रकार आहे, तो काय काय कामं करतो, रॉकीचं काय वेगळं वैशिष्ट्य आहे, या संदर्भात आपण शेतकऱ्यांशी बोलणार आहोत. दत्तराव शिंदे यांचं ते शेत आहे, आपण त्यांच्या शेतावर आलो. आता काल जे काही तुम्ही सगळं रॉकीनं काम केलंय ते बघितलंय, काय तो उत्साह होता आणि ते रेग्युलर कामं करतो का, काय सांगा?
हो, असेच काही पण काम करू शकतो. आम्ही बसलो होतो थकून, मग आम्ही रॉकीला बांधले फेपसीचे नळी, मग तो बोलवलं की पळतो. असं करून अर्धा एकर रान त्यानं फेपसीनं आतरून घेतलं चक हळदीला.
हा जो सिंचनासाठी पाईप आहे, हळदीचं काम चालू होतं आणि तिथं ड्रीप ठिबक सिंचन करायचं होतं आणि त्याच्यासाठी जो पाईप आहे तो त्याने वाहून नेऊन काल अक्षरशः दिवसभर तो शेतावर राबलाय. आणखीन काय त्याच्यामध्ये वेगळी गट्स आहेत, काय कामं करतो?
कोणतंही काम. एक आमचा दुधाचा धंदा आहे, म्हशी आहेत 10-12, त्याच्यात कॅटली बाहेर असलेली रॉकी कॅटली आण म्हणलं की कॅटली घेऊन येतो. पुन्हा वानेर रोही असलेले रात्रीच्या टायमाला उठवतो माणसाला, जवळ येऊन बाजूवर येऊन उठवतो. हा, अशा कोण्याही कामी पडतो रॉकी. एक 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 बार पुन्हा माझा मुलगा सुमित शिंदे हा विहिरीमध्ये पडला होता, तर हो हा त्याच्या संग गेला होता, तर यानं नुसता गलबला केला. तर तेव्हा आम्ही बाजूला होतो, ते आम्ही म्हणालो बा रॉकी काऊन आमचा वरडायला म्हणून तो जाऊन पाहिले तर विहिरीमध्ये मुलगा पडला होता. तर आम्ही जोरात गेलो पळत आणि त्याला काढला आणि त्यानं मोठं काम आज हे केलं त्यानं.
रॉकीनं अक्षरशः जीव वाचवला सुद्धा ते सांगतात. एकदम रॉकी आज्ञाधारक दिसतोय, काय वेगळी तिची वैशिष्ट्य आहेत, काय सांगाल?
बाकीच्या कुत्र्यांपेक्षा आमचा रॉकी आमच्या म्हणण्यानुसार वागतो. जो जसं तुम्ही त्याला सांगाल ते काम करते. आमच्या छोट्या छोट्या मुलासोबत क्रिकेट खेळायचं काम असेल तो क्रिकेट खेळतो, बॉल फेकला बॉल आणतो. आता शेतामध्ये जर कोणी नसेल रात्रीच्या वेळेला किंवा एखाद्या वेळेस काही कार्यक्रमानिमित्त शेतकऱ्यांना बाहेर जावं लागतं. आमच्या इथे 10-12 म्हशी आहेत, त्या म्हशी सांभाळण्याचं काम असेल, शेत सांभाळण्याचं काम असेल, सगळंच्या सगळं रॉकी सांभाळतो. बाकीच्या कुत्र्यापेक्षा कुत्र्यामध्ये इमानदारी हा गुण आहेच, पण आम्ही त्याला विशेष प्रेम लावलं आणि त्या प्रेमापोटी तो सुद्धा आमच्या सगळ्यांना सांभाळतो. छोटी मुलं, आता आमच्या काकांनी उदाहरण सांगितलं का विहिरीमध्ये तो पडला होता, पण सगळ्यांना ओरडून ओरडून सगळ्यांना जवळ आणलं. डुकरं असतील, रोही असतील, वन्य प्राण्यांचा आता तुम्ही पाहताय खूप त्रास होतो आपल्याला, पण त्या वन्य प्राण्यांना पळून लावण्याचं काम सुद्धा आमचा रॉकी नावाचा कुत्रा करतो.
म्हणूनच तो आज्ञाधारक तर आहे, पण त्याचं राखणदारीचं काम सुद्धा तो अत्यंत चोख पद्धतीने निभावतो असंच येथील शेतकरी सांगतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह गजानन देशमुख, झी मीडिया, पांगरा शिंदे, Hingoli.